बुलढाण्याच्या डोंगरशेवली गाव शिवारात दोन अस्वल दिसल्याने गावकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण आहे. मंदिर परिसरात फिरताना व्हिडिओ व्हायरल झाला असून वन विभागाने शेतकरी व मजुरांना सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे. बुलढाणा जिल्ह्यातील डोंगरशेवली गावात दोन अस्वलांच्या अचानक वावराने परिसरातील शांतता भंगली आहे. गावालगत असलेल्या जंगलातून ही अस्वले थेट गावातील श्री दशरथेश्वर महादेव मंदिर परिसरात आली. मंदिरात जातानाचा त्यांचा व्हिडिओ एका स्थानिकांनी टिपून सोशल मीडियावर पोस्ट केल्यानंतर तो वेगाने व्हायरल झाला आहे. सध्या परिसरातील शेतकरी पिकांची मशागत आणि कापणीच्या कामात व्यस्त आहेत, परंतु या अस्वलांच्या वावरामुळे शेतकरी आणि मजुरांच्या मनात भीती निर्माण झाली आहे. मजुरांची ये-जा कमी होण्याची शक्यता असून त्यामुळे शेतीच्या कामावर देखील परिणाम होऊ शकतो. स्थानिक नागरिकांनी वन विभागाला तातडीने कळवले आहे. वन विभागाच्या पथकाने घटनास्थळी जाऊन परिस्थितीची पाहणी केली असून अस्वलांना त्रास न देण्याचे आणि त्यांच्या जवळ न जाण्याचे आवाहन करण्यात आले आहे. तसेच शेतात जाताना गटाने जाणे, मोबाईलवर सतत संपर्क ठेवणे आणि शक्यतो सकाळ संध्याकाळच्या वेळी खबरदारी घेण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. गावकऱ्यांचं म्हणणं आहे की गेल्या काही वर्षात हंगामाच्या काळात जंगली प्राणी गावाच्या हद्दीत येण्याच्या घटना वाढल्या आहेत. यामुळे भीतीचे वातावरण कायम आहे. वन विभाग मात्र सतत लक्ष ठेवून असून अस्वलांना जंगलात परत पाठवण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत.